आपल्या परसबागेमध्ये आपण वेगवेगळ्या भाजीपाल्यांची लागवड केलेली आहे. त्यामध्ये काही फळभाज्या आहेत, काही पालेभाज्या आहेत. आज आपण कोबी या भाजीची माहिती घेणार आहोत. हा, चला तर मग कोबीकडे जाऊ. कोबीमध्ये दोन प्रकार आहेत पहा. एक आहे पानकोबी, तर दुसरा प्रकार आहे फुलकोबी. कोणता प्रकार आहे? पानकोबी या भाजीविषयी माहिती घेऊयात. मला सांगा बरं, पानकोबीला इंग्रजीमध्ये काय म्हणतात? स्पेलिंग सांगू शकता? सांगा बरं.
C A double B A G E, cabbage. Cabbage म्हणजे पानकोबी.
Very good. या पानकोबीमध्ये पौष्टिक घटक खूप आहेत पहा. जीवनसत्व ए, जीवनसत्व बी, जीवनसत्व सी आणि के असे चार वेगवेगळे जीवनसत्व या पानकोबीमध्ये आहेत पहा. ही पानकोबी जी वनस्पती आहे, ही वनस्पती आपल्या हृदयासाठी खूप उपयुक्त आहे. ज्यांना ज्यांना हृदयाच्या संबंधित आजार आहेत त्या माणसांनी पानकोबी जरूर खाल्ली पाहिजे, त्याचा आहारामध्ये समावेश केला पाहिजे. एवढंच नाही, काही लोकांचं तोंड येतं पहा, काहींना घशामध्ये जखम होते किंवा अल्सर सारखा त्रास, जो आतड्यांचा त्रास आहे, म्हणजे पचन संस्थेच्या संबंधात जे काही आजार आहेत त्यावर ही पानकोबी वनस्पती अत्यंत गुणकारी. पानकोबी या वनस्पतीचं आणखी एक वैशिष्ट्य आहे पहा. पानकोबीमुळं आपल्या ज्या पेशी आहेत त्या पेशी ऍक्टिव्ह राहतात, म्हणजे त्या कायम उत्साहाने काम करतात आणि त्यामुळं आपल्या त्वचेचा जो तजेलपणा आहे, जी फ्रेशनेसपणा आहे तो टिकून राहतो. असा हा बहुउपयोगी कोबी आहे जो आपल्या आहारामध्ये आपण कायम खायचा आहे. याचं सलाड सुद्धा बनवतात, म्हणजे कापून आपण याला कच्चच खातो. यामुळे आपल्या शरीराला खूप सारे पौष्टिक घटक मिळतात. त्याच्यामध्ये फॉस्फरसचं प्रमाण पण जास्त आहे, फायबरचं प्रमाण जास्त आहे, कॅल्शियम जास्त आहे, सगळे घटक जास्त आहेत. त्यामुळं ज्या लोकांना दुधाचा त्रास होतो बा, काहींना दूध पचत नाही, तुम्ही ऐकलं पण असेल, दूध खाल्ल्यानंतर जुलाब होतात किंवा दूध खाल्ल्यानंतर ते पचत नाही, तर दुधाला पर्याय म्हणून ही वनस्पती आपण वापरू शकतो. जेवढे दुधामध्ये पॉवर आहे तेवढीच पॉवर या कोबीमध्ये, तेवढीच कॅल्शियम या को-, कोबीमध्ये आहे. एवढंच नाही, लिंबू, संत्री यांच्यामध्ये सी जीवनसत्व असतं, पण आंबट खाल्ल्यामुळे काही लोकांना त्रास होतो. कोबीमध्ये संत्री आणि लिंबू पेक्षाही जास्त सी जीवनसत्व आहे. त्यामुळे ज्यांना आंबट खाल्ल्यानंतर पित्त होतं ना, त्यांनी ते न खाता कोबी खाल्ला तर त्याला त्याचा शंभर टक्के फायदा होणार.
म्हणजे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे की ही कोबी आपल्याला सहज उपलब्ध आहे. बाजारामध्ये आपण गेलो तर कोबी उपलब्ध होते. आता सध्या तर कोबीचे भाव पण खूप उतरलेले आहेत, त्यामुळं आपण सर्वांनी आहारामध्ये कोबी खायचा म्हणजे खायचाच. हा, आता ज्या लोकांना पोटाचा त्रास आहे की ज्याची पचन संस्था कमकुवत आहे त्या लोकांनी मात्र कच्चा कोबी खाणं टाळायचं, त्यांनी शिजवून खायचा. म्हणजे आपण जे आई चुलीवर गॅसवर स्वयंपाक करते त्या पद्धतीने तो शिजवून खायचा. कोबीमध्ये फॅटचं प्रमाण म्हणजे कोलेस्ट्रॉल जे म्हणतो आपण त्याचं प्रमाण खूप कमी असतं. कोबीमुळे रक्त पातळ होतं, रक्तामध्ये गाठी होण्याचं जे प्रमाण आहे ते नाहीसे होत, त्यामुळे हृदयाशी संबंधित कुठलाही आजार होत नाही, अटॅकच येत नाही. जो जास्त कोबी खातो त्याच्या शरीरामध्ये गाठी तयार होऊ शकत नाही. काहींना पहा, तुम्हाला माहिती आहे, पाहिलं असेल तुम्ही काहींच्या शरीरामध्ये गाठी तयार होतात अशा, तर त्या गाठी तयार होऊ देत नाही हा कोबी. त्यामुळे घरी सांगा की आपल्या आहारामध्ये कोबी कायम ठेवा. हा, काही मुलांना किंवा काही माणसांना पहा, जखम झाल्यानंतर त्याचं रक्त लवकर थांबतच नाही, म्हणजे त्याचं रक्त पातळ आहे आधीच, आणि मग त्याने जर कोबी खाल्ला तर त्याचं रक्त आणखीन पातळ होणार आणि मग त्याला त्रास होणार. म्हणजेच ज्याचं रक्त अगोदरच पातळ आहे त्याने हा कोबी कमी प्रमाणात खायचा. आलं लक्षात? पण इतरांना मात्र कोबी खूप उपयुक्त आहे. हा? तुम्ही हे पण पाहिलं असेल आपल्या घरामध्ये काही लोकांना रक्त घट्ट होण्याच्या गोळ्या आहेत, आणि आपण जर कोबी खाल्ला तर रक्त पातळ होतंय, मग ती गोळी काम करेल का? नाही. मग ज्यांना रक्त घट्ट होण्याच्या गोळ्या आहेत त्या लोकांनी कोबी कमी प्रमाणात खायचा. कोबी हा वाईट आहे असं नाही, त्याच्यामध्ये इतर घटक तर आहेच की, त्यामुळं प्रत्येकानं कोबी खायचा म्हणजे खायचाच. हा, आपल्या परसबागेमध्ये काही दिवसापूर्वी आपण या कोबीचं रोप लावलं होतं छोटंसं, आहे ना, आज त्याचा हा कोबी तयार झाला आहे. कोबी तयार झाल्यानंतर जेव्हा आपण तो आहारामध्ये वापरणार आहे तेव्हा त्याला अगोदर स्वच्छ धुवायचं. स्वच्छ धुतल्यानंतर मग त्याच्यामध्ये जे काही छोटेफार आळ्या किडक असतील ते निघून जातील. आणि आपण शिकलेलो आहोत, आपल्याला माहिती आहे, कोणताही भाजीपाला अगोदर धुवायचा का अगोदर चिरायचा? काय करायचं अगोदर? व्हेरी गुड, अगोदर धुवायचा आणि मग चिरायचा, बरोबर की नाही? तसंच कोबीचं सुद्धा आहे, अगोदर कोबी स्वच्छ धुवायचा. वाटल्यास आईला सांगायचं की कोबी धुण्यासाठी तू जी पाणी वापरणार आहे त्या पाण्यामध्ये थोडं मीठ टाक, म्हणजे जरी काही जंतू असतील किंवा औषध फवारणी केलेली असेल कुणी तर ती निघून जाईल. आपल्या शाळेमध्ये तर आपण पूर्ण सेंद्रिय पद्धतीने पिकवतोय, इथं आपण कुठलंही औषध फवारत नाही, त्यामुळे शाळेमध्ये काही अडचण नाही. पण आपल्या घरी गेल्यानंतर ज्यावेळेस आपण कोबीची भाजी करणार आहे तेव्हा मात्र आपण ही काळजी घ्यायची.
आपल्या शाळेमध्ये हा हिरवा कोबी दिसतोय तुम्हाला. बाजारामध्ये तुम्ही गेलात तर निळ्या रंगाचे कोबी पण आलेले आहेत, लाल रंगाचे कोबी पण आलेले आहेत, बाजारामध्ये आहेत ते. आपल्या परिसरामध्ये मात्र हिरव्या रंगाचा कोबी आपण सगळे पाहतो आणि त्या पद्धतीने आपण तो खातो. हा, एक लक्षात घ्या, आपल्या आहारामध्ये कोबी हा आवश्यक आहे. आपल्या आजूबाजूला जरी रोगजंतू असतील तरी त्या रोगजंतूचा सामना करण्यासाठी प्रतिकारशक्ती वाढवण्याची ताकद या कोबीमुळे आपल्या शरीरामध्ये निर्माण होते. त्यामुळे आपल्या आहारामध्ये कोबी ठेवायचाच. एवढंच नाही तर कोबी आपल्या शरीरातील साखर म्हणजे शुगर कमी करायचं काम सुद्धा करतो, नियंत्रित ठेवतं, आपल्या शरीरातली शुगर वाढू देत नाही. एवढं हे कोबी औषधी वनस्पती आहे. एवढा हा कोबी आपल्या शरीराला उपयुक्त आहे आणि तो आपल्या शरीराला लाभदायक आहे. आता मी जेवढे तुम्हाला उपयोग सांगितलेत यापेक्षा अजून पण खूप जास्त उपयोग आहेत जे मला पण माहित नाहीत. तुम्ही घरी गेल्यानंतर वेगवेगळी औषधी वनस्पतींची पुस्तकं आहेत, भाजीपाल्यांची माहिती देणारी जी पुस्तकं आहेत किंवा नेट यूट्यूबच्या माध्यमातून तुम्ही सर्च करू शकता आणि तुम्हाला आणखीन उपयोग माहिती होतील. कोबी हा आपल्या शरीरामध्ये प्रतिकारशक्ती वाढवण्याचं काम करतो. त्यामुळे आपल्या आजूबाजूला जरी जंतू असतील तरी ते आपल्या शरीरावर हल्ला करण्यापूर्वीच आपलं शरीर त्याचा प्रतिकार करतं आणि मग ते आजार आपल्याकडे येत नाहीत. त्यामुळं प्रत्येकानं आपल्या आहारामध्ये कोबी ठेवायचाच. आजपासून कोण कोण कोबी खाणार? हा, दररोज कोबी आपल्या आहारामध्ये पाहिजे, थोड्याफार प्रमाणात का होईना, पण दररोज खाल्ला तरी त्याचा फायदा होतोच. हा.